महिलांना करायचा असतो व्यवसाय, पण त्यांना खूप जास्त प्रश्न असतात, नेमकं साडी कुठली ठेवायची किंवा प्रॉडक्ट कुठलं ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. या ठिकाणी बॉक्स पॅकेजिंग साडी खूपच स्वस्त, जे तुम्ही चांगल्यात चांगली मार्जिन मिळवून आपला सेल वाढवू शकता, आपली विक्री आहे ती वाढवू शकता. कारण की या ठिकाणी तुम्हाला प्रीमियम क्वालिटीमध्ये बॉक्स पॅकेजिंग विथ कॅटलॉगची साडी स्वस्तात मिळणार आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी प्राइस सांगणार आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे, तो म्हणजे की बॉक्स पॅकेजिंग साडी. आता खेड्यागावात असेल किंवा शहरात असेल तर त्यामध्ये आपल्याला जर बॉक्स पॅकेजिंग साडी मिळाली तर असं वाटतं की चारशे ते पाचशे रुपयाच्या प्राइस मध्ये असेल, पण नाही, या ठिकाणी फक्त दोनशे एकवीस रुपयामध्ये तुम्हाला बॉक्स पॅकेजिंगची साडी मिळणार आहे. पहिलं कलेक्शन आपण बघूया, लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी इथे मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला असं कॅटलॉग मिळून जाणार आहे. कारण कसं असतं ना, रिटेल शॉप मध्ये बऱ्याच साड्या ओपन कराव्या लागतात आणि साड्यांची जी फिनिशिंग असते ती प्रॉपर बसत नाही, मग त्यांचे पुढचे येणारे दुसरे जे ग्राहक आहेत ते घेत नाही. म्हणून जर तुम्ही असे कॅटलॉग पीस जर ठेवले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कस्टमरला किंवा कुठल्याही महिलेला तुम्ही सांगा की सेम जसं पोस्टर आहे त्याच पद्धतीने तुम्हाला साडी मिळणार आहे, म्हणजे तुमची मेहनत पण वाचेल आणि तुमची जी साडी आहे ती प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, ब्रासो मध्ये खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला जे आहे बॉर्डरचं सुंदरसं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि I think यामध्ये सर्व अशाच कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ह्या सर्व साड्या मिळणार आहे. कसं आहे ना, आता लग्नाचा सीझन येणार आहे तर मग महिला क्वांटिटी मध्ये डिमांड करत असतात. बांधणीमध्ये खूपच सुंदर तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. सर्व कलर, सर्व डिझाईन्स या बंच मध्ये सर्व वेगवेगळे तुम्हाला मिळणार आहे. हे पूर्ण तुम्हाला बंच घेणं कंपल्सरी आहे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. कारण की अजमेरा फॅशन मध्ये मी जेव्हा रोज येत असते त्या ठिकाणी मला रोजच नवीन कलेक्शन मिळत असतात. कारण की ऑफलाईन सुद्धा तुम्ही बघू शकता कस्टमरांचं या ठिकाणी पर्चेसिंग चालू आहे, त्यांना सेल्स पर्सन व्यवस्थित सांगत असतात की कॅटलॉग पीस आहे, त्यामध्ये इतके कलर येणार आहे, डिझाईन्स एवढे येणार आहेत. जसं तुम्ही हे एक कलेक्शन चेक करू शकता, खूप लाईट वेट आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. यामध्ये अजमेरा फॅशन तुम्हाला सर्व गोष्टी देत असतं, म्हणजे की कपडा, क्वालिटी आणि रेंज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरपूर मिळत असते. जसं तुम्ही या साडीचे हे पूर्ण जे आहे ना कलर येणार आहे, सहा कलर आहे, तर हे कंपल्सरी तुम्हाला सहा कलर घेणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल मॅडम सहा कंपल्सरी का? बघा तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. समजा एखाद्या महिलेला हा ग्रे कलर नाही आवडला तर तुम्ही बाकी ऑप्शन म्हणून पाच कलर त्यांना दाखवू शकता. मग यांच्यापैकी ते एखादा कलर घेईल की नाही, डिझाईन घेईल ना, म्हणून तुम्हाला हे पूर्ण बल्क वाईज आणि बंच वाईज घेणं कंपल्सरी आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला पूर्ण बंच वाईज जर तुम्ही घेतलं तर त्याच्यात तुमचा फायदा आहे, कारण येणाऱ्या कस्टमरला डिझाईन्स पॅटर्न भरपूर बघायला मिळत असतात. त्यानंतर आपण एक बघूया, बांधणीमध्ये खूप छानपैकी तुम्हाला डार्क कलर मध्ये हा जो बांधणीचा कॉन्सेप्ट आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे. हे पण तुम्हाला आठ सहा चारचं काही सेट असतं त्या पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागतं आणि प्रीमियम पॅकेजिंग तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. तुम्ही बघू शकता पॅकेजिंग खूप सुंदर आहे, म्हणजे की कस्टमरला साडीच नाही म्हणजे कपडाच नाही तर तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा बेस्ट देत असतं अजमेरा फॅशन. कारण की अजमेरा फॅशन सांगतं काय की नुसता कपडाच नाही देत तर एका विश्वासासोबत अजमेरा फॅशन तुमच्यासोबत नातं जोडत असतं. फक्त होलसेल मध्ये डील करतं अजमेरा फॅशन. कपड्याची टोटल व्हरायटीज आपल्याला एका छताखाली मिळते. साड्यांमध्ये असंख्य व्हरायटीज आहे, कुर्त्यांमध्ये तुम्हाला असंख्य प्रॉडक्ट मिळत असतात होलसेल प्राइस मध्ये. जर तुम्हाला कमी इन्व्हेस्टमेंट करून मोठा नफा करायचा असेल तर अजमेरा फॅशन सोबत जुडा, नक्की तुमचा फायदाच फायदा होणार आहे. आजचा व्हिडिओ कामाचा होता, आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.